B S E प्रस्तुत Banda Rupaya. प्रस्तुतकर्ता B S E, the power of vibrance.
नमस्कार मंडळी, खूप स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात, अर्थातच बी एस ई प्रस्तुत Banda Rupaya आपला पैसा आपली गुंतवणूक. मंडळी, जर आपण मार्केट बघत असाल तर आता असं म्हणता येणार नाही की अल्पकालापासून जरा जरा थोड्या प्रदीर्घ कालापासून मार्केटमध्ये बरेच निगेटिव्ह ट्रिगर्स आहेत आणि त्यामुळे मार्केट आपल्याला हवं तसं त्या दिशेने जाताना दिसत नाही. आणि यामध्ये बऱ्याच साऱ्या मुद्द्यांचा समावेश आहे. आंतरदेशीय असतील किंवा आपले घरगुती म्हणजे डोमेस्टिक फॅक्टर्स जरी असतील त्यामध्येही थोडंसं नकारात्मक बाबी आहेत आणि त्यामुळे आपल्याला हवी तसे अपेक्षेप्रमाणे मार्केटचा जो बिहेवियर आहे तो होताना दिसत नाही. पण इथून पुढे त्याची दिशा काय आहे आणि जे आता मार्केटमध्ये आपण काही गोष्टी ज्या बघतो की अर्थात मिड कॅप्स आहे तिथे खूप मोठा मेल्टडाऊन आपल्याला होताना दिसतोय. मार्केटमध्ये एक मोठा ट्रिगर जो आपल्याला आता दिसणार आहे तो म्हणजे बजेटचा आणि तिमाही जे क्वार्टर थ्रीचे रिझल्ट्स आहेत ते पण जाहीर होताना दिसतात. अशा सगळ्या गोष्टींवर एक अवलोकन करणं निश्चितच जरुरी आहे आणि त्यासाठी मार्केटमध्ये खूप अनुभवी तज्ज्ञ आज आपल्याबरोबर आहेत. केदार कदम, डायरेक्टर इक्विटीज आणि asset and wealth management Dolat capital आणि Aditya Kondawar, vice president Complete Circle Capital. Aditya, Kedar दोघांचाही शोमध्ये खूप स्वागत. आणि आपण ज्या पद्धतीने आता मार्केट चाललेलं आहे, एक खरे तर एका अर्थाने आता गरज आहे की थोडं जास्त अभ्यास करण्याची, थोडं जास्त समजून घेण्याची, कारण एक जिटर्स आहेत ते मार्केटमध्ये येऊ शकतात आणि जे काल ज्या पद्धतीने मार्केट कोसळलं त्यामुळे बऱ्याच लोकांच्या पोर्टफोलिओला मोठा धक्का लागला असेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला आज जरा बऱ्याच मुद्द्यांवर चर्चा करायची आहे. तर मी पहिला प्रश्न तुमच्याकडे येतो केदार, की ही हा ही जी पडझड आहे आपण बऱ्याच वेळा बघतो की प्री बजेट कधीतरी एक रॅली असते, त्यामुळे थोडासा मार्केटमध्ये मोठी उसळी दिसायला मिळते. तर ह्यावेळी आपल्याला काही प्री बजेट हे जिटर्स आहेत असं म्हणता येईल की बरेचसे जे ॲम्युनिशन्स असतात गव्हर्नमेंटकडे, तिथे असं काहीतरी एक्सपेक्टेशन्स की ते ॲम्युनिशन्स त्यांच्याकडे आता नाही आहेत, त्यामुळे ही प्री बजेट जिटर्स आहे म्हणून एवढी मोठी आपल्याला घसरण दिसली, काय सांगाल?
या प्रश्नाचं दोन ह्याच्यामध्ये उत्तर देतो. पहिला प्रश्न तुमचा बजेट रिलेटेड होता. आता आपण हार्डली एक वीक अवे आहोत from the budget day, but तुम्ही बघितलं तर कुठेही काही डिस्कशन नाही आहे की बजेटमध्ये काय एक्सपेक्टेशन्स आहेत किंवा काय हवं आहे.
हो, सबड्यूड डिस्कशन आहे.
सबड्यूड नाही, इनफॅक्ट नाहीच आहे, म्हणजे काही फार एक्सपेक्टेशन्स नाही आहेत बजेटमधून.
हां,
तर पहिला भाग हा झाला. आणि करंट जो मार्केटमध्ये आता जी घसरण आहे किंवा व्हॉलेटिलिटी आहे ती त्या बजेटशी रिलेटेड आहे का, तर माझा मला असं वाटतं की त्याचा दोन्ही गोष्टींचा काही कनेक्ट नाही आहे.
ओके,
एक गोष्ट चांगली आहे याच्यामध्ये की बजेटकडे जाताना आपल्याकडे सध्या काही एक्सपेक्टेशन्स नाही आहेत, त्यामुळे डिसअपॉइंटमेंटचा चान्सेस खूपच कमी आहेत. त्यामुळे बजेट नंतर मार्केटला शॉक बसेल का किंवा नाही, तर ह्याची प्रॉबिलिटी मला कमी वाटते. आता दुसरा भाग, मग ही व्हॉलेटिलिटी का आहे मार्केटमध्ये, त्याचं प्रायमरी रिझन आहे ग्लोबल जो जिओपॉलिटिकल आणि जो टेरिफ रिलेटेड कन्सर्न आहे तो आहे. आता यापूर्वी आपण टेरिफ वॉर वगैरे पाहिले नव्हते का, तर असं नाही आहे. यापूर्वी टेरिफ वॉर्स झाले आणि बट ते टेरिफ वॉर्स कसे होते, ते प्रोटेक्शनलिझममधून होते किंवा आपलं फिस्कल डेफिसिट कमी करण्यासाठी होते किंवा एक सरप्लस बिल्ड करण्यासाठी होते. बट आत्ताचं जे टेरिफ वॉर आहे म्हणजे त्याने थोडा एक वेगळा शेप घेतला, म्हणजे हे जिओपॉलिटिकल कंट्रोलच्या दृष्टिकोनातूनही चाललंय. त्यामुळे टेरिफ वॉर या वेळचं आहे ना ते थोडं वेगळं आहे. त्याच्यामुळे जे मार्केटमध्ये रिस्क ऑफ सेंटिमेंट आहे ना ते खूप हाय आहे. आपण बघतो की गोल्ड सिल्वर प्राइसेस खूप वर चाललेले आहेत, ज्याला सेफ हेवन असेट म्हणतात.
हो.
फिक्स इन्कममध्ये खूप इन्व्हेस्टमेंट चालू आहे आणि इमर्जिंग मार्केटमधून पैसा रॅपिडली बाहेर चाललेला आहे आणि India is no different from that. So he current volatility आहे ती majorly because of global factors आहेत. हां, ॲट the same time तुम्ही हाही एक भाग बघितला पाहिजे की गेल्या तीन ते चार क्वार्टरपासून आपल्या मार्केटमध्ये जे काही क्वार्टरली अर्निंग्स आलेत ते फार सबड्यूड आहेत. म्हणजे आत्ताही जर आपण काही रिझल्ट्स पाहिले तर ते more or less in line with expectations आहेत.
हो
बट ह्याच्यामधला हा अंडरलाईनिंग फॅक्टर आहे की एक्सपेक्टेशन्स पण लो आहेत.
हो
So there are two things. One is there is slowdown in economy as well as the corporate earnings. So इंडियाने जे काही प्रीमियम आपण ओव्हर अदर इमर्जिंग मार्केट्स हे हिस्टॉरिकली एन्जॉय केलं आहे, ते जर आपल्याला पुन्हा मिळवायचं असेल तर of course we have to deliver on earnings आणि इकॉनॉमिक ग्रोथ.
रिझल्ट्समध्ये तो रिफ्लेक्ट झाल्याशिवाय, म्हणजे कंपन्यांच्या ज्या अर्निंग्ज आहेत त्याच्यामध्ये जर आपल्याला निश्चित वाढ जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत थोडंसं आपल्याला कॉशियस राहण्याचाच.
एक्झॅक्टली राहणारच आहे. आणि शिवाय जेव्हा अनसर्टन्टी असते तेव्हा थंब रूल आहे की इमर्जिंग मार्केट्समधून पैसा बाहेर जातो. आपण बघतो एफ आय आयचा कसा सेल ऑफ चालू आहे.
हो,
सो ते अदर मार्केट्समध्येही आहे. बट दोन हजार पंचवीस जर बघितलं तर India was worst performing market compare to other emerging markets. तो अंडर परफॉर्मन्स होता हा आपल्या लॅक ऑफ ग्रोथमुळेच होता. आणि आत्ता जर आपण अर्निंग सरप्राईजेस जर डिलिव्हर केले तर सर्टनली पैसे पुन्हा येतील आणि एक हे ग्लोबल फॅक्टर्स जे आहेत ते थोडेसे कूल ऑफ झाले की ऑटोमॅटिकली मार्केट सर्वाईव्ह होते.
म्हणजे केदार सांगतायत की आपला आत्ताचा जो बाजाराची ठेवण आहे त्याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे एक तर जिओपॉलिटिकली ट्रेड वॉर आणि दुसरं आहे की आपल्या अंतर्गत जे निकाल येत आहेत कंपन्याचे त्याच्यामध्ये पाहिजे तेवढी वृद्धी दिसत नाही. जोपर्यंत ती वृद्धी येत नाही तोपर्यंत मार्केटला स्टॅबिलिटी नाही असं ते म्हणतात. त्याच्याच दृष्टिकोनातून सांगतो, तुम्ही आदित्य साहेब बँकिंग क्षेत्रावर तुमचा खास आहे आणि त्यात बरेचसे रिझल्ट्स आतापर्यंत आलेले आहेत, तर त्या रिझल्टचा एकंदरीत आत्ता आलेल्या आत्तापर्यंत आलेल्या रिझल्टचा कल कसा आहे आणि इथे या बँकिंग क्षेत्रात थोडं कन्सोलिडेशन फेज दिसते.
बरोबर.
बघा, एका साईडला तर बँकांचे बॅलन्स शीट्स किंवा एन बी एफ सीचे बॅलन्स शीट स्ट्रॉंग दिसतात, पण जे त्यांचं प्रॉफिटेबिलिटी आहे त्याच्यावर कुठेतरी प्रेशर होताना दिसतंय. तर ओव्हरऑल काय चित्र आहे?
तर केदारजी जे बोलले त्याच्यासोबत मी पूर्ण सहमत आहो. ज्या ज्या प्रकारे रिझल्ट्स यायला पाहिजे होते त्या प्रकारे ग्रोथ आलेली नाही आहे मार्केटमध्ये आणि अनसर्टेनिटी पण एवढी आहे मार्केटमध्ये की जर कोणी चांगले रिझल्ट्स पण डिक्लेअर केले तरी मार्केट त्याला चांगलं ग्रोथ द्यायला तयार नाही आहे स्टॉक प्राईसच्या दृष्टिकोनाने. आता बँक्सवर मी बोलायला गेलो तर हा क्वार्टर बँकसाठी आत्तापर्यंत जितके डिक्लेअर झाले आहे सात आठ रिझल्ट्स ते स्टेबल राहिले आहे. जसं तुम्ही बोलले, नेट इंटरेस्ट मार्जिन म्हणजे जो मार्जिन असतो बँकचा कॉस्ट ऑफ लेंडिंग आणि कॉस्ट ऑफ बॉरोइंगमध्ये तो कमी होत चालला आहे.
हो
याचं सिम्पल कारण असं आहे की लास्ट एका वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आर बी आयनी वन पॉईंट टू फाय पर्सेंटनी रेपो रेट कट केलं. आप आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दर बँकचं रॉ मटेरियल त्यांचं डिपॉझिट असतो. आता बँकेला इमिडिएटली तो रेट कट करता आला नाही त्यांच्या डिपॉझिट्सवर, त्यांनी ते हळूहळू केलं. ठीक आहे, number one. Number two, mutual funds आणि बाकीचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहे जे थोडं जास्त यील्ड इन्व्हेस्टर्सला देत आहे त्याच्यामुळे बँकेचा तो डिपॉझिट आहे तो पण एक दुसरी दुसऱ्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये फ्लो झालेला आहे.
हो
त्याच्याशिवाय खूप साऱ्या बँक्सनी काय केलं आहे, आता टाईम खराब आहे, थोडे अनसर्टेनिटी आहे, तर त्यांनी त्यांच्या बुक्समध्ये खूप सारे प्रोव्हिजन्स पण घेऊन ठेवले आहे. तर ओव्हरऑल जर तुम्ही H D F C bank, I C I C I bank, Axis bank बघितलं तर त्यांचा जो लोन ग्रोथ आहे ते जास्त आहे पण डिपॉझिट ग्रोथ रेट कमी आहे. तर त्याच्याने तुम्हाला एक इंडिकेशन भेटून जातो की यांना ते डिपॉझिट्स गॅदर करायला थोडी डिफिकल्टी होत आहे.
नक्कीच.
ठीक आहे. आणि नंबर टू, जसं केदारजी बोलले, हा मार्केट असा आहे जिथे जर एक दोन टक्के पण एक्सपेक्टेशनच्या खाली रिझल्ट्स आले तर मार्केट त्याला बेसिकली थ्रॅश करतोय स्टॉकला किंवा ग्रोथ रेट नाही देतोय. सो ओव्हरऑल बँक्स मला तर वाटतं खूप चांगली ग्रोथ असणार आहे समोर जाऊन. फक्त थोडं परसेप्शनचा प्रॉब्लेम आहे या सगळ्या स्टॉक्सला घेऊन सध्या, कारण स्थितीच तशी आहे. तुम्ही कुठेही गेले तर सगळे लोक निगेटिव्ह बोलताय मार्केटबद्दल, लोक म्हणताय की आमचे लास्ट दीड वर्षापासून काही पैसे नाही बनले. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मार्केट हे आपल्या मुंबईच्या रस्त्यांसारखं असतं. ठीक आहे, खूप सारे खड्डे असतात, पण कसं आहे थोडं डिले होऊन तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनला नक्की पोहोचाल, है ना.
डेस्टिनेशनला नक्की पोहोचत. हां, म्हणजे स्लो आणि स्टेडी हे हा आपला एक यशाचा इथे राजमार्ग राहणार आहे.
येस, ॲब्सोल्युटली,
आता तुम्ही जसं म्हटले की प्रेशर आहेत आणि एक दीड वर्षात हवे तसे रिटर्न्स मिळाले नाही, त्याच्यामध्ये केदार तुम्हाला प्रश्न विचारतो खास की याच्यामध्ये खास करून ज्या आपल्या एस एम ई असतील किंवा मिड कॅप असेल तिथे मोठा मेल्टडाऊन दिसला, म्हणजे ह्या रिसेंट दोन तीन महिन्यामध्ये पण आणि त्याच्या आधी म्हणजे मागच्या वर्षभरात जी एक मी त्याला बिअर अटॅक्स म्हणे बेअर अटॅक्स म्हणू शकतो किंवा पण एक घसरण जी झाली ती खूप मोठी आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये जे नवीन इन्व्हेस्टर्स मागच्या तीन चार वर्षात मार्केटला जे जुडले गेले त्यांचं एक्सपोजर कुठेतरी स्मॉल कॅप आणि मिड कॅपला जास्त होतं, कारण त्यांनी जे बघितलं होतं की तिकडची जी वृद्धी पण झाली होती किंवा रिटर्न जे त्या सेगमेंटने क्रिएट केले होते तेही जास्त होते, त्यामुळे टेम्पटेशन तिकडे होतं. तर त्यामुळे तिथे जो मेल्टडाऊन झाला आहे त्याबद्दल काय सांगता? आणि त्याच्यात दुसरं आहे की याच्यामध्ये पुढे चालून दोन हजार सव्वीसमध्ये किंवा बजेटनंतर काहीतरी असे ट्रिगर्स आपल्याला व्हिजिबल आहेत की हा सेगमेंट जो आहे मार्केटचा त्याला त्याच्यामध्ये सकारात्मकता येऊ शकेल असा?
मी तुम्हाला सांगतो, पोस्ट कोविड जो एरा होता, एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, "Rising tide lift all the boats." तर जो दोन हजार वीस नंतरची रॅली आली मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये सगळेच स्टॉक्स वर गेले. म्हणजे तुम्ही एखादी लॉस मेकिंग कंपनी किंवा एखाद्या कंपनीचं एक रुपयाही प्रॉफिट नाही आहे किंवा एक रुपयाचा सेल नाही आहे, त्याही कंपन्या सगळ्याच वर गेल्या. त्याच्यानंतर गेलं वर्ष जे गेलं दोन हजार पंचवीस तुम्ही बघितलं तर तिथे ब्रॉडर लेवलला इंडेक्स सेम लेवलला राहिला. म्हणजे आपण लार्जली ऑल टाईम हायच्याच आसपास इथे तिथे फिरत राहिलो, बट स्टॉक लेवलला करेक्शन होत राहिलं लार्ज कॅप्समध्ये आणि तरीही ते इंडेक्सला भासलं नाही, कारण सेक्टर रोटेशन होत राहिलं. कधी बँकिंग सेक्टर चाललं, कधी I T sector चाललं, कधी ऑटो सेक्टर चालला.
हो,
ह्याच्यामुळे इंडेक्स होता तिथेच राहिला, बट you know individual स्टॉक्समध्ये correction slowly slowly होत राहिलं. आता दोन हजार सव्वीस किंवा लेट दोन हजार पंचवीसचा जो एरा आला, त्याच्यामध्ये जिओपॉलिटिकल अनसर्टन्टी खूप वाढली. त्याच्यानंतर एफ आय आयजने जे सेल ऑफ बटन टाकलं, त्याच्यानंतर ह्या सी मार्केट आहे ना, हे नेहमी ड्रिवन बाय सेंटिमेंट असतं आणि त्यामुळे म्हणजे आता जे मिड अँड स्मॉल कॅपमध्ये आपण म्हणतोय की ब्रुटल करेक्शन झालं, बट ते स्टॉक्स तीन चार गुणा वाढलेही होते.
विक्री चालू केली. हां, हो,
त्यामुळे कसं होतं की ज्याने तो तीन तीनपट वाढला तेव्हा घेतला, तर त्याच्यासाठी हे करेक्शन फार ब्रुटल आहे.
ब्रुटल आहे. म्हणजे काही काही ठिकाणी तर आपल्याला आम्हाला म्हणजे आमच्या प्रेक्षकांचे जे कमेंट्स येतात की पन्नास पन्नास टक्के, साठ साठ टक्के, सत्तर टक्के असं आहे आणि तिथे मग भीती निर्माण झाली की हे मार्केट आपल्यासाठी आहे का नाही, असा एक व्ह्यू झाला.
बट ज्याने म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्ट प्रिसाईज आन्सर देतो मी. म्हणजे काय होतं की दोन हजार वीस, एकवीस, बावीस या एरामध्ये काही स्टॉक्स वीस रुपयाला होता एखादा स्टॉक्स, तो वीस रुपयाचा दीडशे दोनशे रुपये झाला जवळपास, तेवढं मार्केटमध्ये झालेलं आहे. पण ह्यामध्ये आत्ता मेजर लॉस कोणाचा होतोय की जो शंभर दीडशे रुपयावरती तो स्टॉक्स घेतला त्याने, बट जो वीस रुपयाला ज्याने घेतलाय त्याला आता सेल केला तरी फरक नाही पडत आहे.
हो,
हा एक भाग भाग झाला. सेकंडली, मिड अँड स्मॉल कॅपमध्ये काय होतं की लिक्विडिटी हाही एक इश्यू असतो, ज्याच्यामुळे एक्झिट डिफिकल्ट होते. त्यामुळे जे इन्व्हेस्टर्स असतात ते इरेस्पेक्टिव्ह ऑफ रेट ते सेल ऑफ करून टाकतात.
हां हां
तर आता ह्याच्यातून की टेक अवे काय आहे? जर तुम्ही राईट स्टॉकमध्ये आहात तर I am sure की जेव्हा मार्केट इम्प्रूव्ह होईल त्यावेळेला नक्कीच या मिड अँड स्मॉल कॅपमध्ये चांगली ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल.
तुम्हाला फायदा मिळेल.
आणि मला असं स्ट्रॉंगली वाटतं, म्हणजे इनफॅक्ट लास्ट टाइम मी ज्या शोमध्ये होतो त्यावेळेला मी सांगितलं, दोन हजार सव्वीस हे मिड आणि स्मॉल कॅपचं वर्ष राहील, बट तुम्हाला सिलेक्टिव्ह अप्रोच ठेवून बाईंग करायला हवे.
बंद करावं लागेल नक्कीच. आणि बरंच आता आपण बँकिंगवर चर्चा केली, पण आता वेळ झाली का विश्रांतीची. विश्रांतीनंतर आपण चर्चा करणार आहोत ऑटो सेगमेंटवर.
बी एस ई प्रस्तुत Banda Rupaya.
तुम्ही कदाचित हे ऐकलंच असेल, फक्त सात दिवसात पैसे double, guaranteed returns, instant profits, risk free strategy. खूप टेम्पटिंग वाटतं, राईट? आणि खरं सुद्धा. सुंदर चार्ट्स, तात्काळ ग्राहक सेवा आणि नफ्याची माहिती, सगळं काही अगदी प्रोफेशनल. पण हे एक जाळं आहे आणि इथे खूप खोटे ट्रेडिंग ॲप्स आहेत. हे प्रोफेशनली डिझाईन केलेले ॲप्स खऱ्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्सची अचूकपणे हुबेहूब कॉपी करतात. ते लाईव्ह मार्केट्स, नफ्याचे डॅशबोर्ड्स दाखवतात आणि सुरुवातीला थोडी रक्कम काढायची परवानगी देतात तुमचा विश्वास जिंकण्यासाठी. पण संपूर्ण सेटअप एक नीट तयार केलेलं इल्युजन असतं. हे सगळं सुरू होतं एखादी social media ad, messaging app किंवा चॅट ग्रुप पासून. ग्रुप जॉईन करा, एका सो कॉल्ड मेंटॉरला फॉलो करा आणि मग पैसे डिपॉझिट करा. आणि हे फेक ॲप्स मोठे रिटर्न्स दाखवतात फक्त त्या दिवसापर्यंत जेव्हा तुम्हाला पैसे काढायचे असतात. ट्रान्झॅक्शन फेल्ड, ना विड्रॉवल्स ना सपोर्ट, फक्त शांतता. अशा स्कॅम्सपासून वाचण्यासाठी एक सिंपल पद्धत आहे. तुमचे मेहनतीने कमावलेले पैसे गुंतवण्यापूर्वी कायम कोणतेही ट्रेडिंग ॲप सेबी किंवा बीएसई वर तपासून घ्या, कारण जर हे तुम्हाला अविश्वसनीय वाटत असेल तर तो एक स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.
बी एस ई प्रस्तुत Banda Rupaya.
नमस्कार, विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आदित्य, आपण जरा तुमच्याकडून समजून घेतलं बँकिंग चे रिझल्ट्स कसे चाललेले, तसाच एक तुमचा ऑटो क्षेत्रावर पण बराच अभ्यास आहे. तर ते एक बेसिकली ऑटो अँसिलरी आणि ऑटो कंपनी ही इंडस्ट्री ती सायक्लिकली आपण म्हणतो. आता त्यात दोन गोष्टी आहे की त्या सायकलच्या आधारानुसार दोन हजार सव्वीस हे एक पॉझिटिव्ह राहणार आहे अशी एक अपेक्षा आहे, पण त्याच दृष्टिकोनातून आपला दुसरा आपले टॅरिफ वॉर पण चाललेले दिवसभरभर, मग ज्या कंपन्यांचा एक्सपोर्ट ओरिएंटेशन जास्त असेल अमेरिकन मार्केट पेठेमध्ये, बाजारपेठेमध्ये, तर त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस म्हणजे ह्या पूर्ण क्षेत्रासाठी कसं दिसतंय आणि आत्ता जे रिझल्ट्स काही डिक्लेअर झाले असतील तर तिथून आपल्याला काय अंदाज लागतो या क्षेत्र सेक्टरबद्दल?
तर इथे तुम्ही बरोबर बोलले, दोन हजार सव्वीस I think दोन हजार पंचवीस तर खूप एक महत्त्वाचं वर्ष होतंच ऑटो आणि ऑटो अँसिलरी सेक्टरसाठी आणि दोन हजार सव्वीस पण एक खूप स्ट्रॉंग इयर राहणार. तर आपल्याला माहीत आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये गव्हर्नमेंटनी basically G S T rates rationalise केले. तर इथे कन्झ्युमर्सला जिथे मॅक्सिमम बेनिफिट भेटू शकतं, तिथे गव्हर्नमेंटनी एक मोठं रॅशनलायझेशन केलं. तर तुमचं कन्झ्युमर ड्युरेबल्स, तुमचं ए सी, वॉशिंग मशीन, तुमच्या गाड्यांवर खूप सारे रेट कट केलं आहे ना. आणि इथे एक खूप इंटरेस्टिंग शिफ्ट झाला आहे. तर मारुतीचे जे मारुतीचे जे पण मार्केटिंग हेड्स आहे, ते लोक म्हणतात की त्यांच्या शोरूममध्ये त्यांच्या नेगोशिएशन डेस्कला ते लोक सगळ्यात जास्त हेल्मेट बघतात आजकाल. तर त्याच्याने एक ट्रेंड क्लिअर होऊन जातं की लोक जे टू व्हीलर घ्यायचा प्रयत्न करत होते नवीन, ते आता गाडीकडे शिफ्ट होत आहे. इनफॅक्ट मारुतीची जी गाडी आहे सगळ्यात एंट्री लेवलची एस्प्रेसो, ती आता तुम्हाला साडेचार पाच लाख रुपयाला भेटते आणि बुलेटची सगळ्यात सगळ्यात महाग बाईक पण तुम्हाला चार ते पाच लाखाच्या मनामध्ये भेटते. तर एका टू व्हीलरच्या प्राईसला तुम्हाला आज एक फोर व्हीलर भेटते. ठीक आहे, नंबर वन. नंबर टू, रोटी कपडा मकान आपण हे नेहमी ऐकलेलं आहे, पण आजकाल हे रोटी कपडा मकान आणि गाडी झालेलं आहे. सगळ्यांना एक स्वतःची गाडी पाहिजे आणि सगळ्यांना स्वतःचं एक घर वगैरे सगळं पाहिजे. जेव्हा तुम्ही हे सगळं अचीव्ह करता तर लोक म्हणतात की सर, तुमची लाईफ सेट आहे. ठीक आहे. एफ वाय ट्वेंटी फोरमध्ये आपण जवळजवळ forty three lakh passenger vehicles विकल्या विकल्या आणि एफ वाय ट्वेंटी फाईव्हमध्ये जितकंपर्यंत आतापर्यंत डेटा आलेला आहे ते पॉईंट आउट करत आहे की आपण एक साधारण फोर्टी सिक्स लॅक व्हेकल्स विकले आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये मारुती, महिंद्रा अँड महिंद्रा या सगळ्या कंपनीजना खूप चांगला फायदा झालेला आहे, number one. Number two, passenger vehicle सेगमेंटमध्ये पण जे मोठ्या गाड्या आहे, एस यू व्ही सेगमेंट आपण ज्याला म्हणतो, स्पोर्ट्स युटिलिटी व्हेकल, याला सगळ्यात मोठी ग्रोथ भेटलेली आहे. ठीक आहे. तर इनफॅक्ट दोन हजार एकोणीस नंतर सात वर्षानंतर पहिल्यांदा असं झालं आहे की इंडियन ऑटोमेकर्सने ह्युंडाईला ओव्हरटेक केलं आहे.
अच्छा,
तर आज पहिल्या पोझिशनवर मारुती सुझुकी आहे, दुसऱ्यावर महिंद्रा आहे, मग टाटा मोटर्स आणि मग ह्युंडाई आहे. ठीक आहे. तर सहा वर्षाआधी जो एस यू व्हीचा मार्केट शेअर होता टोटल पॅसेंजर व्हेकल्समध्ये, तो फक्त वीस पंचवीस टक्के होता, वीस बावीस टक्के होता. ठीक आहे. आज तो सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आहे, म्हणजे दर दहा मधनं सात गाड्या एस यू व्ही विकल्या जात आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये कसं आहे ना, तुम्ही एक पूर्ण व्हॅल्यू चेन बनवू शकता.
जर तुम्ही एक महिंद्राची एक्सयूव्ही घेतली तर तुम्ही कंपनीज फाइंड आउट करू शकता की याचा लाईट कोणी बनवलं आहे, याचं इंटेरियर कोणी बनवलं आहे, याचं इंजिन कोण बनवत आहे, याचे टायर्स कोण बनवत आहे, याचं सनरूफ, याचे सेन्सर्स हे कोण बनवत आहे. ठीक आहे. तर जर तुम्ही असं एक व्हॅल्यू चेन बनवलं असतं तर तुम्ही लास्ट दोन तीन वर्षामध्ये चांगला पैसा कमवला असता डिस्पाईट मार्केटचं उतार चढाव. ठीक आहे. आता जर मी दोन हजार सव्वीसची गोष्ट करू तर आता पण मला असं वाटतं की दोन तीन क्वार्टरचा रनवे आहे जिथे आपल्याला अजून चांगली डिमांड बघायला भेटणार. त्याच्यानंतर एक हाय बेस येऊन ती ग्रोथ स्लो डाऊन होऊन जाणार. आता जर मी टॅरिफचं बोलायला गेलो तर इंडियाचा जो ऑटोमोबाईल कंपोनंट एक्सपोर्ट आहे तो जवळजवळ पंचवीस बिलियन डॉलर्स आहे. ठीक आहे. याच्यामधनं लॅ लॅटिन अमेरिकेला पंचवीस टक्के जातो आणि युरोपियन युरोपला एक पंचवीस टक्के जातो आणि हे ऑटो चांगल्याने ग्रो होतच आहे. इनफॅक्ट गडकरीजींनी पण एक हंड्रेड बिलियन डॉलर्स एक इथे विजन बनवून दिलेलं आहे आपल्याला. आता जर मी स्पेसिफिकली you एसच्या टॅरिफ्सबद्दल बोलायला गेलो तर इथे आपल्याला हे समजावं लागेल की जे पण मेजर ऑटो ऑटोमोबाईल कंपनीज आहे इंडियामध्ये आज, त्यांचे plants all all over the world आहे. त्यांच्या मेक्सिकोमध्ये प्लांट आहे, लॅटिन अमेरिकामध्ये प्लांट आहे, युकेमध्ये प्लांट आहे, टाटा मोटर्सचं जे एल आरचं खूप मोठं बेस आहे तिथे. तर मोर ऑर लेस त्यांच्या ते तिथे बेस असल्यामुळे ते टॅरिफ्सनी प्रोटेक्टेड आहे, जे इंडिया आणि यू एसच्या मधामध्ये आहे. यू एस आणि युकेचे पण वेगळे टॅरिफ्स आहेत, तर ते तर त्यांना अप्लाय होणारच.
हो,
ठीक आहे. आणि जर मी अँसलरीजचं बोलायला गेलो तर मला असं वाटतं की अँसलरीज आता फेअरली प्रोटेक्टेड आहे, कारण ऑटोमोबाईल हा खूप जास्त डोमेस्टिक ओरिएंटेड बिझनेस आहे. इनफॅक्ट इंडिया आणि ईयूचं जे एफ टी ए साईन होणार त्याच्यामध्ये मला असं वाटतं ऑटोमोबाईलचा एक चांगला फायदा होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे एक सिलेक्टिव्ह ऑपॉर्च्युनिटी ऑटोमोबाईल सेक्टर्समध्ये दिसेल आणि कनेक्टेड आहे थोडं रिंग फेन्सिंग आपल्याला जे म्हणतो की ज्यांचा मॅन्युफॅक्चरिंग बेस तिकडे, तर त्याच्यावर टॅरिफचा इम्पॅक्ट थोडक्यात एवढा येणार नाही, पण ते जरा अभ्यासूपणे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना बघितलं पाहिजे.
Yes yes correct yes.
नक्कीच. केदार सर म्हटले की रोटी, कपडा आणि मकान आणि गाडी, पण ह्याच्यामध्ये जो कन्झम्पशन स्टोरी आहे जी आपली भारताची इकॉनॉमी ड्राईव्ह करते, पण आता ती स्टोरी तेवढी मजबूत आहेत का? ती नसेल तर त्यामुळे मार्केटमधला मेल्टडाऊन आहेत का? पण हे जाणून घेण्याआधी आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती.
Banda Rupaya.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
बी एस ई प्रस्तुत Banda Rupaya.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. केदार, विश्रांतीवर जाण्याच्या आधी आपण चर्चा करत होतो रोटी, कपडा, मकान आणि आता गाडी. म्हणजे ही हे कन्झम्पशन, आपली जी इकॉनॉमी आहे भारताची, त्याच्यामध्ये दोन गोष्टींचा आपण का काय म्हणतो की हे ड्रायव्हर्स आहेत, हे इंजिन आहेत, की एक इन्फ्रास्ट्रक्चर आणि कन्झम्पशन. आणि आता त्याचं जी डी पी ग्रोथ वगैरे हे सगळे पॅरामीटर्स आपण बघतो, पण अंडरलाईंग फॅक्टर आहे जे काही मिस होत आहेत का, ज्याच्यामुळे मार्केटमध्ये पाहिजे तेवढे सध्या रिटर्न्स होत नाही आणि एफ एफ आयची पण जो विक्री आहे ती सातत्याने चाललेलीच आहे, तर काय सांगाल?
मी सुरुवात करतो इकॉनॉमिक ग्रोथपासून. आपण पहिल्या भागामध्ये आपण जसं डिस्कस केलं की इकॉनॉमी ग्रोथ आहे, बट ती मिनिंगफुल ग्रोथ आहे का, म्हणजे फ्रुटिफाय, आणि ती कुठेतरी स्लो डाऊन होते. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे स्लो डाऊन इन कन्झम्पशन. तर जर तुम्ही बघितलं गेल्या दोन वर्षापासून जे काही कन्झ्युमर कंपनीज आहेत असतील आपल्या H U L, Godrej, I T C, ह्यांचे सेल्स किंवा जी व्हॉल्यूम ग्रोथ आहे ती कुठेतरी कमी होताना दिसते आपल्याला, म्हणजे त्यात मिनिंगफुल पिकअप नाही आहे. तर याचं एक महत्त्वाचं कारण आहे स्लो डाऊन इन कन्झम्पशन. आता कन्झम्पशनमध्ये स्लो डाऊन कशामुळे होतं आहे, म्हणजे आज जर आपण सध्याचा लेटेस्ट इन्फ्लेशन डेटा बघितला zero point seven percent, I mean तो अगदी नियर झिरो आहे, but is it getting reflected in real economy? कारण काय आहे की त्या जो इन्फ्लेशन बास्केट जे आपलं आहे त्याच्यामध्ये मेजर कंपोनंट फूड आहे, बट फूड जर आपण सोडलं तर इतर ज्या गोष्टी आहेत म्हणजे तुमचं मेडिकल, ट्रान्सपोर्ट किंवा एज्युकेशन, ह्या सगळ्या गोष्टी कितीतरी पटीने वाढल्यात.
हो
म्हणजे the difference between तुमचं income growth versus cost of living याच्यामधला ग्रोथ ही खूप वाईड होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे कन्झम्पशन पिकअप होण्यामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येतोय आणि इंडिया जी एक कन्झम्पशन ड्रिव्हन इकॉनॉमी आहे त्याला तिथे प्रॉब्लेम होतोय. म्हणजे आजच्या डेटमध्ये आपण जर बँकिंग क्षेत्रात जरी बघितलं तरी लार्जली जी लोन ग्रोथ आहे ना, it is driven by retail loans. आता रिटेल लोन्समध्ये जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात मोठा कंपोनंट आहे हा मोबाईल फोन्सचा आहे. त्याच्यानंतर जो कंपोनंट आहे तो ट्रॅव्हल अँड टुरिझमसाठी जे लोक लोन्स घेतात तो आहे.
हो,
म्हणजे पूर्वी हाऊसहोल्ड होम लोन हा जो एक पार्ट होता हा सगळ्यात लार्जेस्ट कंपोनंट असायचा, बट आता हे दोनही मेजर कंपोनंट ॲड होत चाललेले आहेत. आणि सेकंडली तुम्ही जर आज household borrowing compare to income हा एक जर रेशिओ बघितला तर तो थर्टी फोर पर्सेंट गेलेला आहे. याचा अर्थ असा आहे thirty four percent of the income of that family. तर हा सगळ्यात हायेस्ट रेशिओ आहे आणि आत्तापर्यंतचा.
आत्तापर्यंतचा. हां,
आणि ह्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही सेव्हिंग रेट बघितला तर तो ॲट लोएस्ट लेवल आहे.
हो,
सो that means लोक त्यांच्या ज्या गरजा आहेत ना, त्या लार्जली लोन्स किंवा बॉरोईंग्सने भागवत आहेत आणि मग त्याचा इफेक्ट असा होतो की त्यांचं जे इन्कम आहे ते लार्जली ई एम आय भरण्यामध्ये जातं. त्याच्यामुळे डिस्पोजेबल इन्कम हा जो भाग असतो तो कंपोनंट कमी होत जातो.
म्हणजे जी लिक्विडिटी आपल्याला दिसते ती कुठेतरी तेवढी नाही, त्याच्यामुळे कन्झम्पशनला आपल्याला म्हणजे क्रयशक्ती नक्की वाढतच नाहीये.
एक्झॅक्टली. हां, म्हणजे एखादा घराचं जर थर्टी फोर पर्सेंट बॉरोईंगमध्ये आहे तर ऑब्व्हियसली ते ई एम आय, व्याज हे सगळं भरण्यात जाईल. त्याच्यानंतर मग डिस्पोजेबल इन्कम एक ऑर्डिनरी फॅमिलीमध्ये मग ते नाही राहणार आणि मग ते कन्झम्पशन पुश नाही होऊ शकत.
नाही नाही शकत. हा नक्की एक विचार करण्यासारखा आणि मोठा मुद्दा आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत हे इक्वेशन थोडं सुधरत नाही तोपर्यंत अर्निंग्जवर म्हणजे कंपन्यांच्या लि निकालावर आपल्याला तेवढी सकारात्मक हे दिसणार नाही. नक्कीच मग आता कार्यक्रमात वेळ थोडी राहिलेली, त्यामुळे एक प्रश्न जे दोघांना विचारतो की मार्केट बऱ्यापैकी पडले, म्हणजे शहाऐंशी हजारच्या लेवलपासून आता आपण ब्याऐंशी हजाराच्या लेवलपर्यंत आलेलो आहे. तरी ह्या अशा स्थितीत कुठेतरी काही सेक्टर्समध्ये, काही पॉकेट्समध्ये खूप स्ट्रॉंग ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट झाल्या आहेत का, शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लाँग टर्ममध्ये? एक एक वाक्यात काय सांगाल आदित्य तुम्ही,
मी सगळ्यात पहिले बँकिंग आणि ऑटो अँसिलरीज, ऑटो सेक्टर सांगणार, कारण तिथे ऑपॉर्च्युनिटीज आहे.
की तिथे ऑपॉर्च्युनिटीज आहेत?
याच्याशिवाय तुम्ही न्यू एज सेक्टर्स जे आपल्या इकॉनॉमीला नेक्स्ट पाच दहा वर्षामध्ये ग्रो करायला हेल्प करणार, तुम्ही तिथे बघा.
हां,
मॅन्युफॅक्चरिंग एक झालं, सेमीकंडक्टर्स झालं, हेल्थकेअर एक झालं, तर तुम्ही ते सगळे सेक्टर्स बघू शकता.
बघू शकतात, तिकडे ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
बिलकुल आहेत.
तुम्ही काय सांगाल की
मी सांगेन सेक्टर स्पेसिफिकही बघितलं पाहिजे, बट मी बुलिश आहे मिड आणि स्मॉल कॅप स्पेसवरती. पोस्ट आता जे काही करेक्शन झालं ते त्याच्यामध्ये खूप चांगले चांगले मिड आणि स्मॉल कॅप कंपनीज पन्नास साठ टक्केही खाली आलेल्या आहेत. आणि तुम्ही अशा कंपन्यासुद्धा जिथे मॅनेजमेंट क्वालिटी चांगली आहे, जिथे प्रमोटर बाईंग होत आहे या लोअर लेवल्सला आणि ज्या कंपन्यांनी डिलिव्हर केलेलं आहे अर्निंग्समध्ये आणि ज्याचा ग्लोबल फॅक्टर्सशी फार संबंध नाही आहे, तर अशा बऱ्याच तुम्हाला कंपनीज मिळतील मिड आणि स्मॉल कॅप स्पेसमध्ये. आणि easiest way is promoter buying. जर तिथे प्रमोटर बाय करत असेल तर तो खूप चांगला एक आहे.
दिसत म्हणजे मिड आणि स्मॉल कॅपला व्हॅल्युएशन करेक्शन हा फॅक्टर असला तरी तुम्हाला सिलेक्टिव्ह अप्रोचने तिथे ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट झालेल्या आहेत,
नक्कीच. सी, हे जे आता आपण करेक्शन बघतो ना, ह्याच्या मागची रॅलीही तेवढीच होती. त्यामुळे ते जर दहा शंभर दोनशे टक्के वाढले तर ते पडताना पण पन्नास साठ सत्तर ऐंशी टक्के पडू शकतात. हे आपल्याला मार्केटमध्ये नेहमीच गृहीत धरून चाललं पाहिजे. आणि त्या वाढण्यामागची कारणं व्हॅलिड होती का आणि आता ते करेक्ट होतात ह्याच्या मागची कारणं व्हॅलिड आहेत का, हे आपल्याला अभ्यास करून मगच गुंतवणूक केली पाहिजे.
केली पाहिजे. नक्कीच. आदित्य, केदार, तुमचे दोघांचे मनपूर्वक आभार आज कार्यक्रमात सामील झाल्याबद्दल. आणि अशा मार्केटच्या परिस्थितीमध्ये खूप सखोल चर्चा आणि तुम्ही बरेच तुमच्या अनुभवातून बरेचसे फॅक्टर्स आमच्या प्रेक्षकांना दिले, त्याबद्दल धन्यवाद. मंडळी, आता भेट होईल पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
B S E प्रस्तुत Banda Rupaya. प्रस्तुतकर्ता B S E, the power of vibrance.